नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रताचे उद्यापन कसे करावे? मैत्रिणींनो, शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. या दिवशी देवीला विसर्जन करावे. विसर्जनासाठी घटाला नवीन वस्त्र घालावे, त्यावर फुलांचे तोरण बांधावे, देवीला विसर्जन करावे. विसर्जनाच्या वेळी देवीला प्रार्थना करावी की हे देवी, तुमची कृपा आमच्यावर सदैव राहो. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.